नमस्कार, मी गौतम कांबळे, जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात जी के न्यूज मराठी. आता बातमी येते सामाजिक उपक्रमाची, पाहूया सविस्तर. मागील दोन तीन दिवसात नांदेड शहरासह संपूर्ण जिल्हाभरात ढगफुटीसदृश पावसाने कहर केला. यात नदी नाल्यांना प्रचंड पूर आला. पिकांचे नुकसान झाले तर अनेक कुटुंबाच्या घरात पुराचे पाणी शिरल्याने त्यांचे संसारोपयोगी साहित्य पाण्यात वाहून गेले. अशा या पूरग्रस्तांच्या मदतीसाठी लायन्स इंटरनॅशनल या सेवाभावी संस्थेने मदतीचा हात पुढे करून नांदेड शहरातील पूरग्रस्त कुटुंबांना धान्य, भांडे, कपडे, छत्री अशा अठरा संसारोपयोगी साहित्याची किट देऊन सामाजिक बांधिलकी जपली आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या पूरग्रस्तांच्या तात्काळ मदतीसाठी लायन्स इंटरनॅशनल सेवाभावी संस्थेच्या वतीने आणि धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप भाऊ ठाकूर यांच्या पुढाकारातून नांदेड शहरातील पूरग्रस्तांना दहा हजार डॉलरची मदत मिळाली असून यातून भांडे, धान्य, कपडे, छत्रीसह अठरा वस्तूंचा समावेश असलेल्या लायन्स सहाय्यता किट वाटपाचा शुभारंभ मनपा आयुक्त डॉक्टर डोईफोडे आणि लायन्स प्रांतपाल गिरीश सिसोदिया यांच्या हस्ते नल्लागुट्टा चाळ येथे संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर उपप्रांतपाल प्रथम अश्विन बाजेरिया, उपप्रांतपाल द्वितीय राहुल औसेकर, प्रांत सचिव रितेश छोरिया, प्रोजेक्ट चेअरमन रवी कडगे, coordinator advocate Dilip Thakur आदी मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर लायन्स प्रांतपाल सिसोदिया यांच्या हस्ते रयत रुग्णालयात रुग्णांना लायसनचा डब्बा व रयत रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना कृपाछत्र उपक्रमाअंतर्गत छत्र्या वाटप करण्यात आल्या. कार्यक्रमाची यशस्वी करण्यासाठी झोन चेअरमन पर्स पर्सन शिवा शिंदे व पारुल जैन, सदाशिव महाजन, शिवाजी पाटील, मनीष माखन, मोहन देशमुख, नीलम कासलीवाल, ज्योती जांगिड, विजय हुकर्णे, गौरव दंडवते, दीपेश छेडा, व्यंकटेश पंजाला, सत्यनारायण शिवरात्री यांनी विशेष परिश्रम घेतले. Bureau report, G K news, Nanded.
Lions international foundation मार्फत नांदेड पूरग्रस्तांना जी दहा हजार डॉलरची ग्रांट सँक्शन झाली होती, त्याच्या वाटपाकरता इथं आम्ही लायन्स डिस्ट्रिक्ट बत्तीस चौतीस एच टूचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर टीम पूर्ण आणि इथले नांदेडचे प्रोजेक्ट चेअरमन तथा प्रोजेक्ट कॉर्डिनेटर इथं उपस्थित आहो. आज आम्ही लायन्स इंटरनॅशनल मार्फत या जे पूरग्रस्त जे इथले बंधू भगिनी आहे यांना फुल आणि फुलाची पाकळी असा मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जीवनावश्यक वस्तूचं एक किट आम्ही यांना बनवून देत आहोत. असे पाचशे पन्नास किट हे वितरित होणार आहेत. या किटमध्ये त्यांना लागणारं अन्नधान्य, काही स्टीलची भांडी, छत्री, त्यानंतर कपडे, सतरंजी, चादर आणि साडी याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आम्ही काही खूप अशी मदत करतोय असं आमचं म्हणण्याचा याचा उद्देश नाही आहे, परंतु आमच्याकडनं जे पूरग्रस्तांच्या अश्रू पुसण्याचं कार्य हे लायन्स इंटरनॅशनल मार्फत आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे आमचं कर्तव्य समजून आम्ही हे कार्य करतो आणि लायन्स इंटरनॅशनल फाउंडेशन वेळोवेळी अशी जिथे जिथं जगामध्ये आपदा येते तिथं तिथं ही मदत करत असते. त्याचाच एक भाग म्हणून हा कार्यक्रम इथं आज राबवण्यात आला आणि इथं नांदेडचे सर्व लायन्स परिवारचे सर्व सदस्य गेल्या चार दिवसापासून इथं मेहनत घेऊन या सगळ्या किटचं यांनी पूर्ण निर्माण केलेलं आहे. त्याचप्रमाणे जेव्हा पूर ॲक्च्युअली आलेला होता त्या काळामध्ये सुद्धा यांनी पूरग्रस्तांच्या घरी जाऊन घरोघरी डबे पण पोहोचवले. याबद्दल मी लायन्स परिवाराचे जे कोऑर्डिनेटर आहे या प्रोजेक्टचे दिलीप सिंग ठाकूर, रवीजी कडके आमचे रिजन चेअरमन, तसेच पाच डिस्ट्रिक्ट गव्हर्नर लायन जयजी ठक्कर, दिलीपजी मोदी, नारायणलालजी कलंत्री आणि प्रवीणजी अग्रवाल यांचं अभिनंदन करतो की जेव्हा गरज होती आणि जे लायन्सचं ब्रीदवाक्य आहे जिथे गरज तिथं आम्ही हे we serve याची त्यांनी प्रचिती दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. जय हिंद, जय लायनवाद.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.